परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू यांच्या विचारांना अभिवादन करून मी माझ्या दोन शब्दाची सुरुवात करतो. तर मित्रांनो, गेल्या काही वर्षापासून आपल्याला हे बघायला भेटत आहे की आपल्या समाजाला जाणून कुठेतरी खवळल्या जात आहे. गौतम बुद्ध अखंड देश सॉरी जगाला शांतीचा संदेश देतात. कुठेतरी ही शांतता भंग करण्याचं काम हे मनुवादी सरकार करत आहे. कुठेतरी आपल्याला गल्ली ते दिल्लीपर्यंत टार्गेट केल्या जाते. कुठल्याही आपण तीर्थक्षेत्रावर आपण कधी जात नाहीत ह्या गोष्टीची त्यांना खंत होते. आज आपल्या तीर्थक्षेत्रामध्ये घुसत आहेत का? ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की जे डॉलरमध्ये येणारे देणगी आहे त्यांना फक्त देणगी पाहिजे, यासाठी हे त्यांचा वरचढाचा लढा सुरू आहे. एकीकडे आपण बुद्धाच्या मार्गाने चालतो, शांतता स्वीकारतो आणि एकीकडे इतिहास साक्ष आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेल्या क्रांतीचा मार्गही स्वीकारतो. कुठं ना कुठं तरी आपला समाज वेगळा दाखवण्याचं काम हे मनुवादी सरकार करत आहे. हे ढेकणं आहेत. राजेंद्र अंकल प्रत्येक वेळेस सांगतात की ढेकणं आहेत, हे हाताच्या बोटाने मारण्यासारखे, पण त्या ठिकाणी आपण मारत नाही तर हाताच्या बोटाने यांना मोठं करतो. मित्रांनो, प्रत्येक वेळेस राजकारणाचा भाग यासाठी घ्यावा लागतोय की राजकारणातूनच सगळ्या गोष्टी शक्य आहात. आपण कुणाला मतदान करतो, कसं करतो, कितीसाठी विकल्या जातो, ही गोष्ट ही लक्षात घेतली पाहिजे. आपण वारंवार प्रत्येक वेळेस येते की आपण जागरूक झाल्यासारखं होतो, थोड्या वेळासाठी जागरूक होतो, परत झोपेच्या गोळ्या घेतल्यासारख्या. झोपेच्या गोळ्या म्हणजे हे चार पैसे गोळा केलेले, ज्याचा आपला आजचा दिवस कसा धकते याचा विचार करून आपण त्या झोपेच्या गोळ्या घेतो आणि शांत बसतो. मित्रांनो, येणारा काळ खूप गंभीर आहे. आज आपल्या मुख्य महाविहार जे आहे गया येथे, इथे याने कुठेतरी कब्जा करण्याचा प्रयत्न केला. तीच गुलामीची साखळी तयार व्हायला जास्त वेळ लागणार नाही मित्रांनो. तेच वेळ येणार, तीच गुलामी येणार, पण परत एकदा जसं भंतेजीनं सांगितलंय, परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला येणार नाहीत. आपण स्वाभिमानानं जगतो, स्वाभिमानाची भाषा बोलतो, पण तेवढंच स्वाभिमानाचं काम समाजासाठी करतो का हे देखील विचार केला पाहिजे मित्रांनो. समाजाचं काम नव्हे जनता पुण्यतात नाहीत, तर जेव्हा समाजावर अडचण येईल त्यावेळेस आपल्याला छातीची ढाल करून समोर उभं राहावं लागतं मित्रांनो.
आर्थिक, सामाजिक, बौद्धिक जेवढे आपले विकसित झालेले आहेत ते सोबळ आपल्याला या समाजासाठी राहावं लागतं मित्रांनो. जेव्हा जेव्हा अडचण येते त्यावेळेस आपल्याला छातीची ढाल करून उभं राहावं लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. आज बघता बघता बघतो परभणीचं सोमनाथ सूर्यवंशीचं, जे सोमनाथ सूर्यवंशीची एवढी घृण्यपणे हत्या केली, किती जण सहभागी झाले, मोर्चे केले, आपण सगळ्या गोष्टी केल्यानंतर ठप्प पडलं, शांत पडलं. हे कुठं ना कुठं तरी एक मनुवादी वृत्ती होती. अशी अशा ही मनुवादी एक संतोष देशमुखची हत्या झाली, न्यायासाठी मीडियापासून तर राजकारण पूर्ण हलवलं गेलं. आपण काय केलं हे प्रश्न प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. किती ऍक्टिव्ह झालो, नंतर कोण कुठं कुठं बंद पडलं, कुठं सुरुवात झाली कोणाला माहिती नाही, कोणी त्याच्यात पडलं नाही. जाऊ द्या बा, ते मरून मेलं, त्याचं ते पाहून घे. एवढे स्वार्थ झालो का आपण? आज प्रत्येकाच्या घरामध्ये एक सोमनाथ सूर्यवंशी आहे. ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस आपल्याला कळेल की खरंच आपण त्यावेळेस जर लढा घेतला असता तर परत एक सोमनाथ सूर्यवंशी वारला नसता. आता बोलायचं म्हणजे तर गया येथील विहाराचं महाविहार विहार जे आहे त्या ठिकाणी हे जे कब्जा करण्याचं काम आहे, तर हे कुठं ना कुठं तरी आपल्याला परत गुलामगिरीच्या साखळीमध्ये घालण्याचं काम होतं मित्रांनो. किती दिवस अन्याय सहन करायचा? एखादा खेडेगावाची गल्ली असन किंवा दिल्लीमधील संसद भवन असन, कुठंतरी आपला आवाज दाबलेला आहे, दाबत आहेत. हे आवाज कसा दबू देणार मित्रांनो? का यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला स्वातंत्र्य दिलं होतं? देश स्वातंत्र्य असताना सुद्धा समाज स्वातंत्र्य नव्हता. ते स्वातंत्र्य मिळवून देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशातील एकमेव श्रीमंत आजही असते, पण सगळ्याला लाथ मारून त्यांनी समाज निवडला. रमाबाईने आपले लेकर मातीमध्ये घातले, कशासाठी? तर आपल्यासाठी. खरंच आपण त्या गोष्टीचं परतफेड करतोय का? आपण आपल्या रक्ताने पाय जरी धुतले तरी ती परतफेड होणार नाही, पण छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये सहभागी झालो तर कुठं ना कुठं तरी फुल ना फुलाची पाकळी, तर नाही तर कुठला एक पाण्याचा थेंब, असं करत करत आपण न्याय देण्याचं काम करू. जयंतीसाठी किंवा इतर राष्ट्रीय पदासाठी जे भांडणं सुरू असते तेच आपण समाजाच्या न्याय देण्यासाठी जर आपण तेवढाच प्रयत्न केला ना तर कुण्या मायच्या लालची हिंमत होणार नाही आपल्या समाजाकड आणि आपल्या तीर्थयात्रेकडे वाकडी नजर करून पाहण्याची. म्हणते जे सांगतात तर फक्त भारत देशात नाही तर भारता देशात इतर आजूबाजूचे जे बुद्धिस्ट देश आहेत ते पण जळल्याशिवाय राहणार नाही. पण जाळ लावण्या अगोदर आपल्याला एक फिलंगी तयार करावं लागेल, ती आपल्या गल्लीतून, आपल्या बोळीतून, आपल्या या सभेतून.
किती राहतो, किती प्रभावी राहतो ते देखील पाहावं लागेल. बराच वेळ आहे, मी अण्णाचं मनापासून आभार व्यक्त करतो. बरंच काय बोलायचंय, पण आता बोलण्याची वेळ नाही तर काहीतरी करण्याची. एवढं बोलतो मी, माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, नमो बुद्धाय.
संगीताई शेजावळे यांनी धम्मदान म्हणून शंभर रुपये दिलेले आहेत, त्यांचं खूप खूप आभार. तसेच भास्करजी खंदारे यांनी सुद्धा धम्मदान दिलेलं आहे शंभर रुपये, त्यांचं सुद्धा धन्यवाद.
हॅलो, मागच्या काही दिवसापूर्वी माननीय नाईक तहसीलदार साहेब यांना आम्ही निवेदन दिलं होतं आणि हे निवेदन अख्ख्या भारतामधून चालू आहे, जो की सर्वात मोठा धार्मिकतेचा प्रश्न आहे. हा धार्मिकतेचा प्रश्न तात्काळरित्या जो जो की बौद्ध समाजाचा आहे. देश विदेशातून तहसीलदार साहेब त्या ठिकाणी माणसं येतात, त्या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक येतात. परंतु माझा एक प्रश्न असेल की साहेब, तुम्ही जे जे काही वेगवेगळ्या धर्मातील वेगवेगळ्या जातीतील जे काही श्रद्धास्थान आहेत, हे श्रद्धास्थानाचं प्रत्येक जातीतील प्रत्येक धर्मातील लोकांकडे, तिथल्या गुरुकडे, तिथलं मंदिर, तिथलं मस्जिद, तिथलं चर्च त्यांच्या हवाली आहे. परंतु बौद्ध भिक्षूचं जे की हा इतिहास भगवंताच्या महापरिनिर्वाणाच्या नंतर पासूनचा इतिहास आहे. जर इतिहास तिथल्या प्रस्थापित प्रशासनाला माहित नसेल तर इतिहास जाणला पाहिजे. आणि जो खरा जे आमचं आहे ते आमच्या हक्काचं आम्हाला भेटलं पाहिजे. तुम्ही बौद्ध भिक्षू जे पाहिलेले आहेत हे शांततेनं काम करणारे पाहिलेले आहेत आणि जर आमच्यावरती आमच्यावर जर अन्याय होत असेल तर तिथल्या सरकारनं आम्हाला न्याय मिळवून द्यावा, हेच आम्ही एक निवेदन आजच्या या दिवशी राष्ट्रपती तसेच पंतप्रधानाला देत आहोत. परत एक सांगणं एक असेल की आज जवळपास हे दुसरं निवेदन जिंतूर तहसील कार्यालयाला दिलेलं आहे. मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी आम्ही हे निवेदन राष्ट्रपतीला दिलं होतं.
यानंतर आजचं निवेदन हे राष्ट्रपती आणि पंतप्रधानांना देत आहोत. तर हे लवकरात लवकर आमचा जो प्रश्न आहे, आमची जी धार्मिकता आहे, जे आमचं श्रद्धास्थान आहे, हे श्रद्धास्थान तिथल्या सरकारनं लवकरात लवकर भिक्खू संघाच्या ताब्यात द्यावं, ही एक नम्र विनंती तिथल्या सरकारला असेल. परत दुसरं एक सांगणं एक असेल की आमच्या बौद्ध समाजातील लोकांचा तुम्ही अंत पाहण्याचा प्रयत्न करू नका. आज ते बुद्धांच्या मार्गावरती चाललेत म्हणून, बुद्धांच्या मार्गावरती मार्गक्रमण करत आहेत म्हणून शांत आहेत, बुद्धांच्या विचारधारेवर बुद्धांना मानतात म्हणून शांत आहेत. जर पुरावा जर अगोदर जर तुम्ही त्या इतिहास जाणण्याचा प्रयत्न केला तर हा इतिहास, हा इथल्या बौद्धांचा, इथल्या महाराष्ट्राचा इतिहास फार वेगळा आहे. अशी वेळ तिथल्या सरकाराने येऊ देऊ नये असं इथून त्यातल्या सरकारांना इशारा देतोय आणि जिंतूर येथील तहसील कार्यालयातील तहसीलदार साहेबांना विनंती करतोय की आपण आमचं जे निवेदन आहे ते निवेदन सर्व समाज, सर्व संघटनेच्या वतीनं आजच्या या दिवशी जिंतूर या शहरातून आम्ही हे निवेदन तुम्हाला देत आहोत. आणि आज हे एक दिवसीय आंदोलन होतं. जर न्याय जर नाही भेटला तर आम्ही पंधरा दिवस याच ठिकाणी बसून इथे आंदोलन करू, या प्रकारचा इशारा देखील आजच्या या दिवशी मी देत आहे. तरी इथल्या तहसीलदार साहेबांना विनंती करतोय की आमचं निवेदन आपण स्वीकार करावं आणि तहसीलदार साहेबांना विनंती करतोय की आपण आपलं दोन मिनिटं मनोगत व्यक्त करायचं.
या ठिकाणी आपलं निवेदन स्वीकारण्याकरिता जिंतूरचे नायब तहसीलदार श्री राकेश साहेब आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण प्रशासनाकडून आम्हाला दोन शब्द मार्गदर्शन करा.
आपले जे एक दिवसाचे धरणे आंदोलन आहे हे तत्काळ महामहिम राष्ट्रपती साहेब महोदय आणि पंतप्रधानांना पाठविण्यात येईल, हे मी तुम्हाला सांगून जातो.
दादा, हो दादा,
समोरून सरका, समोरून सरका, थोडस
पाठीमागं जा, पाठीमागं जा, असं असं लांब लांब व्हा,
सरका पाठीमागं असं.
असं सरका, लांब लांब व्हा.
काय करा, महिला एका.